सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
स्वतंत्र भारताचे पहिले भूतपूर्व गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनच्या वतीने एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात झालेल्या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गावित, पोलीस उपनिरीक्षक Rajendra Deore, grade P S I Ashok Bodke, grade P S I Gite, police हवालदार रुपेश मुळाणे, पोलीस हवालदार सचिन जाधव व सर्व स्टाफ उपस्थित होता. जवळपास दीडशे टी शर्टचे वाटप यावेळी करण्यात आले. प्रारंभी त्र्यंबकराज ॲथलेटिक्सच्या विद्यार्थ्यांनी नागरिकांचा वॉर्म अप करून घेतला. पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांनी एकता दिनाचे महत्त्व सांगून उपस्थितांकडून एकात्मता प्रतिज्ञा वधून घेतली आहे. श्री पंचायती आनंद आखाड्याचे महंत शंकरानंद सरस्वती यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याचा गौरव केलाय व युवकांनी देशाची अखंडता, एकता राखण्याचे आवाहन केले. त्यानुसार दौड सुरू झाली. डॉक्टर आंबेडकर चौक, नगर परिषद कार्यालय, पोलीस स्टेशन, जवाहर रोड वरील डिव्हायडरवर वरून वळण घेत श्री गजानन महाराज चौकातून परत डॉक्टर आंबेडकर चौकात दौड पूर्ण करण्यात आली आहे. जवळपास तीन किमीची दौड करण्यात आली. सात वर्षाच्या बालकांपासून ते सत्तर वर्षांच्या नागरिकांनी यात सहभाग नोंदविला. त्र्यंबकराज ॲथलेटिक्सच्या सात वर्षाच्या धावपटू बालिका स्वरा तिदनमे व दिशा पटेल दौडच्या आकर्षक ठरल्या. न विश्रांती घेता मोठ्या उत्साहात त्यांनी वेगाने दौड पूर्ण केली आहे. दौड संपल्यावर पोलीस अधिकारी, पोलीस सहभागी नागरिक यांनी डीजेच्या तालावर यथेच्छ नाचण्याचा आनंद घेतला. साधू महंत, महिला तथा आबालवृद्धासह दोनशे नागरिक दौडमध्ये सहभागी झाले होते. त्यानंतर सर्वांना अल्पोपहार व चहा पाणी देण्यात आले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
सगळ्यांना माहिती आहे का? माहिती आहे का? सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष, ज्यांनी आपला भारत एकसंघ केला. आपला भारत हा पूर्वी खूप मोठ्या संस्थानांमध्ये विभागलेला होता. त्याच्यामध्ये हैदराबाद संस्थान होतं, जुनागड संस्थान होतं, बरेचसे संस्थान होते मोठे मोठे. हे संस्थान म्हणजे एवढे मोठे होते की आजच्या आपल्या महाराष्ट्रापेक्षा सुद्धा मोठे मोठे होते. त्याचा जर विस्तार पाहिला तर तर हे सगळे संस्थान एकत्र करण्याचं काम आणि आपला अखंड भारत करण्याचं काम लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेले आहे. तर त्यांची जयंती आहे आज. तर त्यांची जयंती ही आपण एकात्मता दिवस म्हणून साजरी करतो आणि त्यानिमित्त आपण रन फॉर युनिटी, एकतेसाठी धावायचंय आपल्याला आणि आपल्याला एकतेचा संदेश द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आजचा सगळीकडे कार्यक्रम आहेत. आपण त्र्यंबकेश्वरमध्ये कार्यक्रम केला.
साहेब कुलकर्णी साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आज सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती आहे आणि सरदार वल्लभभाई पटेलने आपल्या देशासाठी, राष्ट्रासाठी, एकात्मतेसाठी अनेक प्रयत्न केले. त्यांचाच आपण पुढे हा वारसा चालू ठेवण्यासाठी आज आपण आपल्या देशासाठी एक समर्पित होण्याचा आणि सुरक्षेच्या दृष्टीने संकल्प केलेला आहे. या कार्यक्रमात मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमचा भारत देश सुरक्षित, अखंडित आणि असाच एकात्मक राहो ही शुभेच्छा देतो आणि मी पण आपल्या बरोबर सामील होतो. हरिओम, हरिओम, हरिओम.